एक अशी एक तुमची भूमिका होती होती जत्रामधली सरपंच बाईंची, त्याचा मेकअप, त्याचा कॉस्ट्यूम, त्याचे दागिने खूप हायलाइट झाले किंवा अ, ती एकूण भूमिका, तुमचं असणं त्या सिनेमातलं खूप हायलाइट झालं.
हो. हो. बरोबर.
त्याविषयी काही आठवतं कधी? थोडंसं आता शकुंतला साकारताना जर थोडं सरपंच बाईंकडे जर गेलं ना, तर ती पण तशी करारी होती.
ती करारी होती, ती ग्लॅमरस पण दाखवली होती. एकतर ती तो जेव्हा रोल आला मला, ते तेव्हा केदारने मला त्या रोलसाठी विचारलं, तेव्हा ती अ, तेव्हा नुकतेच लक्ष्मीकांत जाऊन दोन तीन महिनेच झालेले होते आणि ती परत विधवाबाईची भूमिका होती.
हो.
पण ती सगळं साजशृंगार करून, सौभाग्य अलंकार घालून ती राहत असते, कारण तिच्या नवऱ्याच्या अ, मर्डरचा तिला अ, सूड घ्यायचा असतो म्हणून. तर अशी ती भूमिका होती. पण केदार मला विचारलं, "प्रिया तू ते प्लीज करशील का? पण असा-असा प्रॉब्लेम आहे की हे असं-असं आहे, तर तू ते झेप झेपेल का?" म्हटलं, "हे बघ, काम करणं आणखी पर्सनल लाईफ ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
गोष्टी आहेत.
त्यामुळे मला प्रॉब्लेम नाही आहे." पण त्याच्यामध्ये म्हणाला की "तू आतापर्यंत डान्सर म्हणून तू जास्त लोकांच्या समोर होतीस, पण इथे तसा डान्सला वाव नाही आहे. इथे प्रॉपर तू अ, एक अ, कॅरेक्टर आर्टिस्ट म्हणून तू उभी राहशील इथे, तर ते तुला चालेल का?" म्हटलं, "चालेल." म्हटलं केदार, आता सध्या म्हटलं लोकांच्या समोर येऊन काहीतरी काम चांगलं करणं आणि या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यातून बाहेर पडणं मला फार गरजेचं आहे. त्यामुळे त्यावेळेला त्या त्या माझ्या मानसिक अवस्था किंवा माझ्या ज्या काही परिस्थिती होती त्याला ते अ, सा तोंड देण्यासाठी म्हणून मग मला मी तो रोल घेतला आणि तो रोल केदारने फार उत्तम करून घेतला माझ्याकडून आणि खूप लोकांना आवडलेली भूमिका आहे शेवंता.
अगदी, अगदी, अगदी.
हां, हां.
अगदी. अ, ताई अ, खूप सुंदर आठवण सांगितली, म्हणजे मलाही काही अ, क्षणासाठी असं झालं की अरे खूप हळवी आठवण होती ती.
अक्का. हो, हो.
अ, मेकअप करताय आणि आम्हाला असं कळलंय की तुम्ही स्वतः ब्युटिशियनचा पण कोर्स केलाय.
<chuckles> हो, हो. मी काही वर्षांपूर्वी म्हणजे मी सांगते ब्याण्णव त्र्याण्णवची गोष्ट असेल. माया परांजपे अ, ज्या ब्युटिशियन होत्या, ज्यांनी त्यांच्या खूप क्लासेस वगैरे चालायचे, तर अ, त्यांच्याकडे मी तो ब्युटिशियनचा कोर्स केलेला होता.
हां.
असंच काही काम नव्हतं त्यावेळेला मला फार, म थोडे चित्रपट कमी होते. मग अशा ह्याच्यामध्ये काय करायचं, म्हटलं चला आपण एक ब्युटिशियनचा कोर्स तरी करून बघू आपल्याला काय जमतंय का. मग मी तो एक बेसिक कोर्स केला होता, ज्याच्यामध्ये हेअरकटपासून ते आयब्रोज, फेशियल आणि मेकअप हे सगळंच असायचं. पण माझं मेकअप बघून मायाताईंनी एकदम मला शाबासकी दिली होती की म्हणजे माझं मेकअप प्रोफेशनल मेकअप ना, जे पार्लरमध्ये मेकअप करतात तरी आता खूप फरक पडला, पण त्यावेळेला खूप असं अ, हे असायचं की वेगळ्या प्रकारचं मेकअप अ, केलं जायचं.
हां. हो.
आता मेकअपमध्ये खूप बरेच अ, बदल घडलेले आहेत.
बदल झालेत.
त्यामुळे ते अ, मी त्यांच्याकडे तो कोर्स केला होता आणि मी मला अजूनही अ, हेअरकट, जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये मुलांचे केस, अभिनयाचे केस खूप वाढले, तेव्हा मी स्वतः घरात घरात अभिनयाचे केस कापलेले आहेत.
क्या बात है! क्या बात है!
<laughs>
या निमित्ताने खूप आठवणींचा खजिना बाहेर येतोय.
हो.
अ, शकुंतला तर गाजतेच आहे सध्या सन मराठीवरती.
हं. येस.
पण तुम्हाला तुमची आवडलेली एखादी भूमिका की नाही ही भूमिका म्हणजे मला कायम लोक माझी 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 प्रिय आहे.
मला अ, जत्रामधली जर भूमिका माझी आवडतेच, कारण ती ग्रामीण ग्रामीण बाजारची भूमिका होती.
हां.
त्याच्याबरोबर मला फुलझरी धमालमधली माझी भूमिका फार आवडते.
हां.
की अ, तीन मैत्रिणी कल्ला केला होता तो आम्ही, तो फार मजेशीर होता.
तीन मैत्रिणींनी जो काही
मग ती पण अशी ग- गावठीच बाई दाखवली आहे, पण तरीसुद्धा ती कपडे घालते, मस्त मजा करते, जाम पॅन्ट पॅन्ट जीन्स बीन्स घालून त्या हुंदडतात, स्विमिंग कॉस्ट्युम घालून हे हुंदडतात.
हो.
हे सगळं खूप भारी होतं त्याच्यामध्ये दाखवलेलं. गाणी खूप छान होते आणि महेशजींनी बाबा खूप सुंदर घेतली होती ती फिल्म.
हो. फिल्म हो. चहा हां.
त्याच्यानंतर शेम टू शेम मला आवडते भूमिका. शेम टू शेमचा डबल रोल माझा आवडतो मला. चहा काय? बोल.
हां, चहा हा रुटीनचा किती म्हणजे अनेक आम्ही बघतो की कलाकारांच्या टेबलवर एकतर चहा आणि कॉफी हे असतंच.
<laughs>
तुमच्या टेबलचा किती अविभाज्य भाग चहा आहे?
नाही, नाही, मी जबरदस्तीने पिते तो. बिचारे ते मला प्रेमाने आणून देतात.
<chuckles>
त्यामुळे त्यांना नाही म्हणत नाही. मला खूप ॲसिडिटीचा त्रास आहे.
ओके.
त्यामुळे मी चहा नाही पिऊ शकत जास्त. सकाळी उठल्यानंतर पण ग्रीन टी पिते किंवा दु म्हणजे चहा दुपारी साडेचार वाजले की मला थोडी घंटी वाजते. मग साडेचारचा चहा मी पिते. पण नुसता चहा नाही पीत. मी त्याच्यावर काहीतरी खाते, बिस्किट वगैरे.
खात आहे.
आत्ता त्याने बिचाऱ्याने घाईघाईत मला आणून दिलाय. मी अपमान नाही करत त्या गोष्टींचा. त्यामुळे त्याने प्रेमाने आणून दिला की मग तो दोन घोट का होईना पण प्यायचे.
क्या बात है! क्या बात है! अगदी. मला असं वाटतं की तुम्ही माणूस म्हणून जास्त समृद्ध आहात, त्याच्यामागची हीच काही कारणं आहेत आणि ते मला अ, सकाळी अ, तुम्हाला भेटल्यापासून लक्षात येतंय.
<laughs> हं.
ताई, आपण मेकअप तर करतोच आहे. पण कधी-कधी असं झालंय का की एखादा मेकअप गंडलाय किंवा अरे हे काय केलं यार मला, असं असं कधी झालं होतं?
हं. होतं, होतं. बऱ्याच वेळेला होतं. हो, हो, होतं. बा काही लोकांच्या तोंडा चेहरा चेहरा आपला हातात दिल्यानंतर काही मेकअप त्यांना काय माहीत नसतं ना, टोन माहीत नसतो.
खरंय.
आपल्याला आपला टोन माहिती असतो ना मेकअपचा. त्यामुळे ते आपल्याला जमतं. पण प्रत्येक वेळेला असं होत नाही. काय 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 वेळेला मेकअपमॅनना असं वाटतं की अरे ताईंनी माझ्या हातून मेकअप करावा. मग तो त्या प्रेमाखातर म्हटलं ना मी असं मन दुखवता येत नाही कोणाचं, की मग ते प्रेमाखातर चल रे कर आज मेकअप असं होतं.
हो.
मग तिथे जर तो गणला की मग परत त्याला व्यवस्थित करणं हे एक मोठा हे असतो माझ्यासाठी टास्क असतो. आणि तो मग अ, करावा लागतो. पण मी अ, म्हणजे जेव्हा कुठलंही प्रो प्रोजेक्ट करते तेव्हा पहिलं मेकअप मी त्यांना सांगते करायला, की तुम्ही तुमचं करा, की उद्या असं नको व्हायला की अरे ताईंनी सांगितलं, ताईंनीच केला मेकअप आणि तो गंडला. आता जोगवाचा मेकअप जो आम्ही केला, तो जोगवाचा मेकअप फुल टॅन मेकअप होता.
हो. हो.
कारण तो कंप्लीट तिथलं सौंदत्ती आणि ते यल्लम्माच्या त्या कर्नाटकी हां, ते होतं.
हो. कर्नाटकी सौंदर्य थोडंसं.
आणि ते जे म्हणजे मला त्यांचं नाव आता आठवत नाही आहे मेकअपमॅनचं, पण इतका भारी मेकअप केला होता त्यांनी. त्यांनी कंप्लीट गोल्ड पावडर माझ्या मेकअपमध्ये पॅनकेकमध्ये वापरायचे ते आणि कंप्लीट गोल्ड फील यायचा तो लूक.
ओह!
फार सुंदर मेकअप केला होता आणि मी फार छान दिसले होते त्या पिक्चरला.
हो, अगदी, अगदी, अगदी. त्या एकूण प्रवासामध्ये तसा मालिकांचा वाटा खूप कमी आहे.
हं.
अ, म्हणजे ज्या केल्या त्या खूप माइलस्टोन ठरल्या, म्हणजे अगदी नुकतीच केली होती ती सिंधुताई आणि आत्ताची ही मुलगी पसंत आहे.
हां.
मालिका कमी करण्यामागे काय थॉट होता किंवा का म्हणजे काय वेळेचं गणित होतं की काय होतं?
एकतर ना वीस पंचवीस दिवस आपण तीच एक भूमिका करत राहणं हे मला झेपतच नव्हतं. ते टेम्परामेंटच नाही आहे माझं पहिल्यापासून, की अ, अशा पद्धतीचं काम करणं आणि पंचवीस दिवस मी एकाच पद्धतीची भूमिका कशी काय साकारणार असं मला स्वतःलाच प्रश्न पडायचा. त्यामुळे मी मालिका फार कमी घेतल्या आणि अ, अ, पूर्वी कसं अगदी एक शून्य शून्य किंवा गावाकडच्या गोष्टी किंवा आणखीन मी पहिली तेरा भागाची मालिका केली होती बेर्डे साहेबांच्या बरोबरच, अ, ह्यांचा हसवण्याचा धंदा म्हणून.
हो.
ते एका विदूषकाच्या जीवनावरती होती, तेरा एपिसोड होती. त्यामुळे लिमिटेड करणं काम आणि अ, अ- अशा पद्धतीचंच एक होतं. पण वीस दिवस, पंचवीस दिवस एवढं काम करणं, मला असं वाटायचं बापरे मी केवढं काम करते आणि मला मला हे जमेल का, पंचवीस दिवस मी त्याच पद्धतीचं ॲक्टिंग करू शकेन का, असं वाटत होतं. पण जेव्हा मी माझ्या माझ्याबरोबर पॅरलल माझ्यावर काम करणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना बघून असं मला कौतुक वाटायचं, अरे किती भारी ना या पंचवीस वीस दिवस मज्जा, म्हणजे कसं कसं काम करतात.
खरंय.
पण मग एका पॉईंटला माझं असं झालं की नाही प्रिया, आता तूही करायला हरकत नाहीस, कारण तुझ्याकडे मग कामं येतात आणि तू कामं अ, घेत नाही आहेस आणि लोकांपुढे दिसणं राहणं हे फार एका पर्टिक्युलर ह्याच्यानंतर फार गरजेचं असतं.
कलाकारासाठी गरजेचं आहे.
तर मग मग मी तो विचार केला की नाही आपण बघूया ट्राय. मग पहिले पंधरा दिवस म्हणजे पहिले दहा दिवसातच माझं असं झालं की मी आता पळून जाणार, मला नाही करायचं आहे. सी ते असं झालं होतं मला तो एक एक ते इतक्या दिवसानंतर मी सीरियल करते आहे आणि त्याच्यानंतर तो अ, ब- ज्या पद्धतीची भूमिका आहे तर ह्या ह्या भूमिकेमध्ये ही माझा हा शकुंतला डोंगरे आल्यानंतर पहिल्यापासून शेवटपर्यंत काय घडलं हा सगळा ती ग्राफ सांगते. ती दोन दोन तीन तीन पानं बोलायची आणि ते काय असं तुम्हाला लगेच मिळत म्हणजे आधी मिळत नाही ना, ते ऑन the spot तुम्हाला देतात.
ॲक्चुअली.
तर माझं असं झालं होतं बापरे हे मला पाठांतर कसं जमणार. आणि मी दहाव्या दिवशीच मला असं झालं होतं की नाही प्रिया तुझं काही खरं नाही आहे, तू पळून जाणार आहेस, तुझ्याच्याने काही झेपणार नाही आहे.
<laughs>
पण ते बसलेत ना तिथे, त्यांनी करून घेतलं.
अगदी.
त्यांनी अं, म्हणजे मग मला तो आपोआपच एक कॉन्फिडन्स येत गेला. आणि बेसिकली आमच्या सेटवरचं वातावरण फार छान आहे, त्यामुळे मला ह्या मुलांनी पण, मग संग्राम असू दे, आमचा देवेन असू दे, जुई आमची अं, कल्याणी, आता सतीश आला त्याच्यानंतर, हे सगळ्या लोकांनी खूप सांभाळून घेतलं आणि अं, आम्ही खूप असं गिव्ह अँड टेक करत काम करत गेलो. त्यामुळे आता मला त्या गोष्टींचं काही वाटेनासं झालं की आता मी त्या अं, ह्याच्यामध्ये रुळून गेले त्या.
अगदी.